किल्ले धारूर येथील हुतात्मा स्मारक हे शहीदांच्या स्मरणार्थ बनविलेले स्मारक आहे. त्याची माहिती आपण सर्वांनी अवश्य पाहावी व आपल्या येणाऱ्या भावी पिढीलाही सांगावी.
धारूर येथील हुतात्मा काशीनाथ चिंचाळकर यांचे भव्य हे स्मारक आहे. त्यांनी आपल्या देऊन हे त्यांच्या स्मरणार्थ हे आज आपल्याकडे हुतात्मा काशीनाथ चिंचाळकर हे स्मारक 1 सप्टेंबर 1948 रोजी ते शहीद झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ हे बांधण्यात आलेले आहे. त्यांच्यासोबत नरहरी औसेकर काशीद, कचरूलाल सुखदेवजी शिकची, शामराव नारायणराव शिंगारे, गोविंदराव बापूराव शिंगारे, मनोहर एकनाथराव शिंगारे, दामोदर वैजनाथराव भावटणकर, ईश्वरप्रसाद दुर्गाप्रसाद तिवारी, नागनाथजी डुबे, नेपासी रेकवाल, इंद्रजित गोविंद सुपेकर, जनार्दन दादाराव सोनार, गुलाब जनार्दन जैन, दत्तोबा नागोराव बक्षी, मित्रप्रिया मिसाळ, रानबा दादाराव शिंगारे, श्रीधरराव दादाराव शिंगारे, चंद्रकांत राघोबा कंकाळ, चंदीप्रसाद गयाप्रसाद मिश्रा, विठ्ठलराव सखाराम शेळके, मल्लिकार्जुन शंकरप्पा नडगिरे, भागोजी तुळशीराम पवार, विशंभर वामनराव चिदवार, प्रतापसिंह कौशलसिंह दिखत, नारायण सीतारामजी, सखाराम बळवंत महामुनी, नरसिंहदास रामदास वैष्णव, लक्ष्मण महामुनी, गिरिधा प्रसादजी जगन्नाथजी शुक्ला अशा स्वतंत्र सैनिकांच्या सर्व स्मरणार्थ हे धारूर येथील हुतात्मा स्मारक आपण केलेले आहे. हुतात्मा स्मारक किल्ले धारूर हे या ठिकाणी शहीदांची आठवण करून देणारं एक स्मारक आहे. संपूर्ण धारूरवासियांचा हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. धारूर शहरामध्ये कोणतंही एक चांगलं ठिकाण हे अतिशय सुंदर आणि चांगलं असं ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यानंतर शहीदांनी जे बलिदान दिलं तर त्या बलिदानची निश्चितपणे आठवण आपल्याला होते. भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी अनेक वर्षापासून उभे आहे.